आधी वाटायचं पहिलं प्रेम ओव्हर रेटेड आहे, पण जेव्हा तुम्ही स्वतः फील करता ना, त्यावेळेस वाटतं काहीतरी वेगळीच गोष्ट आहे असं जगण्यात. म्हणजे तुम्ही कितीही मॅच्युअर असले तरी फक्त त्याच्यासाठी पोरकटपणा करून जायलाही मजा येते. पहिल्यांदा प्रेमात पडल्यानंतर रखरखीत ऊनही थंड सावली वाटायला लागते, सर्वच हिरवं दिसायला लागतं. थोडक्यात काय तर आयुष्यच त्यावेळी गुलाबी होऊन जातं. प्रत्येक क्षणाला त्याच्या विचारात हरवणं आणि घरचे आणि मित्र यांना विसरून त्याच्याच आठवणीत झुरणं याची गोष्टच वेगळी असते. स्वप्नात असल्यासारखं वाटतं आपल्याला. खऱ्या स्वप्नात ही तोच असतो, पण बऱ्याचदा पहिल्या प्रेमाचे स्वप्न हे स्वप्नच राहून जातं. फार थोडी लोकं असतात ज्यांना त्यांचं पहिलं प्रेम मिळतं. पण काहीही असो, पहिलं प्रेम पहिलं असतं. त्या फीलिंग्स, तो वेडेपणा, सर्व काही जायज असतं त्यात. कुणासाठी आपण मनातून जीव ओतत असतो. नंतरही आयुष्यात नवीन लोकं येतात, भलेही मग ती लोकं तुमच्या पहिल्या प्रेमापेक्षा अधिक सरस असतील दिसण्यात किंवा वागण्यात, पण तुमचा थोडा का होईना जीव मात्र त्याच्यात अटकलेला असतो, कारण अर्थातच ते तुमचं पहिलं प्रेम असतं.